परभणी शहरात प्रथमच महाराष्ट्र शासनमान्य एच एस आर पी नंबर प्लेट सेंटरचे अर्थात न्यू युसिफ आर्टचे शुभारंभ झाले असून सदरील सेंटर शहरातील बस स्थानक रोडवरील समद हॉस्पिटलच्या शेजारी आहे या शुभारंभाप्रसंगी सिटी डी वाय एस पी दिनकर डंबाळे शहर वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी वामन बेले ट्रॅफिक पी एस आय प प्रकाश पंडित ट्रॅफिक पी एस आय अविनाश बनाटे ट्रॅफिक ए एस आय मुनजाझी दांडे ट्रॅफिक ए एस आय श्रीराम किरवले ट्रॅफिक अमलदार अनिल राठोड ट्रॅफिक अमलदार शेख मुस्ताफ ट्रॅफिक अमलदार तावर भारत सेवानिवृत्त पी एस आय रवींद्रनाथ दीपक सेवानिवृत्त पी एस आय मक्सूद पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती तर परिवारातील नागरिक व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र शासनाने जे नंबर प्लेट लागू केली आहे त्याच्या एच एस आर पी हाय रजिस्ट्रेशन जे, है। जे, समध, जे, चालू है। तो अपने जे नंबर प्लेट आहे आपला सेंटर परभणीच्या जे बसस्टँड आहे त्याच्या बाजूला समज हॉस्पिटलच्या बाजूला चालू आहे तर आपले जे बी जुने नंबर गाडी आहे दोन हजार दहा ते वीस हे दहा वर्षात जे बी गाडी आहे ते आपल्याकडे आणा ते बुकिंग करा बुकिंग आणि फिटमेंट सेंटर आत्ता आपण नवीन चालू केले आहे सगळेजण या आणि बुकिंग करा आपली गाडी आणि फिटमेंट सेंटर बी आला आहे सिटीच्या बाहेर जाऊनची काही गरज नाही आपल्या सिटीमधून फिटमेंट सेंटर चालू झाला आहे युसोफ आरट नाव आहे आपलं आणि आपली एक दुकान शनिवार बजार पाहिजे तिथून बी बुकिंग चालू आहे आणि हे जे सेंटर आहे आपला ते फिटमेंट सेंटर म्हणजे फिटिंग बी होणार आणि बुकिंग बी होणार आपल्याकडे दोन्ही काम होणार हे बस स्टँड पशी जे सेंटर चालेल धन्यवाद